बहुजन समाजाचे कैवारी, पश्चिम महाराष्ट्राचा बुलंद आवाज, असंख्य बांधवांचे आधारस्थान, सांगली महानगरपालिकेचे माजी महापौर विवेक कांबळे यांचे शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर रोजी निधन झाले. रात्री उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांना साश्रू नयनांनी अखेरचा जयभीम करण्यात आला. माजी महापौर व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष विवेक कांबळे, वय 65, यांचे पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना शुक्रवारी सकाळी निधन झाले. मिरजेसह जिल्ह्यात दलित चळवळीत सक्रिय सहभागी होऊन त्यांनी राजकीय क्षेत्रातही आपला वेगळा ठसा उमटवला होता. मिरज नगर परिषदेपासून महापालिकेपर्यंत त्यांनी आपल्या प्रभागाचे प्रतिनिधित्व करत असताना महापौर पदही भूषवले होते. 15 नोव्हेंबर 2023 रोजी मॉर्निंग वॉक करीत असताना त्यांना एका वाहनाने ठोकरले होते. यावेळी त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी पुण्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच शुक्रवारी सकाळी त्यांचे निधन झाले. मिरजेतून अंत्ययात्रा काढून मिरज कृष्णा घाट येथे रात्री 11:30च्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. विवेक कांबळे यांना अखेरचा निरोप देण्यासाठी सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध भागातून लाखोंचा जनसागर लोटला होता. यावेळी महिलांना अश्रू अनावर झाले होते. वेळ प्रसंगी मदतीला धावून येणारा नेता हरपल्याने अनेक महिलांसह युवकांनी टाहो फोडला. कांबळे यांच्या पश्चात मुले, मुली, नातवंडे असा मोठा परिवार आहे. कालकथित विवेकरावजी अप्पा कांबळे यांचा पुण्यानुमोदन जलदान विधीचा कार्यक्रम रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सकाळी ठीक 10:30 वाजता त्यांचे राहते घरी महात्मा फुले चौक, मिरज येथे होणार आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.